दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील महिला भगिनी व आशा सेविका यांना इचलकरंजी फॉर्च्यून प्लाझा येथे आशा सेविकांवर आधारित असलेला सध्या महाराष्ट्रभर धुमाकूळ घालणारा आशा हा चित्रपट राजर्षी शाहू आघाडीच्या सौ.पूजाताई अविनाश पाटील यांच्या माध्यमातून छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रमोददादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पाहण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी शेकडोच्या संख्येनं दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील महिला भगिनी, आशा सेविका उपस्थित होत्या. यावेळी खास आकर्षण म्हणजे चित्रपटाचे दिग्दर्शक दीपक पाटील व सौ देवता पाटील यांच्यासह चित्रपटाचे कलाकारही महिलांचा उत्साह वाढवण्यासाठी उपस्थित होते. यावेळी कुरुंदवाड नगरीचे राजर्षी शाहू आघाडीचे सर्व नूतन नगरसेवक यांना त्या ठिकाणी बोलावून त्यांनाही निवडून आल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी छत्रपती ग्रुपचे सर्व पदाधिकारी व महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.